जर्मनीचा नवरा आणि भारतीय नवरी, जर्मनीचं वऱ्हाड आता येणार महाडला. 23 फेब्रुवारीला भारतीय रीतिरिवाजाप्रमाणे विवाह सोहळा संपन्न होणार आहे. 23 फेब्रुवारी 2025 रोजी महाडमध्ये एक आगळा वेगळा विवाह सोहळा संपन्न होत आहे. भारतीय वधू आणि जर्मन वर हे भारतीय पद्धतीने तसंच हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे सात फेरे घेत सात जन्मींचे सोबती होणार आहे. महाडमधील प्रसिद्ध पॅथॉलॉजिस्ट डॉक्टर माधव पवार यांची सुकन्या शलाका आणि आदी रिक्टर यांचे चिरंजीव मॅन्युअल या वधूवरांचा विवाह सोहळा महाडमध्ये होणार आहे. या सोहळ्याची माहिती आणि वधू शलाका तिची मुलाखत आमचे प्रतिनिधी मनोज खांबे यांनी घेतली आहे. चला पाहूया या आगळ्या वेगळ्या होणाऱ्या विवाह सोहळ्याची संपूर्ण माहिती.
नमस्कार, डिजिटल दैनिक सागरमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण आहोत आज रायगडच्या ऐतिहासिक महाड शहरामध्ये. आज आपल्याला एक आगळी वेगळी बातमी आपल्याला सांगणार आहोत आणि छोटीशी एक मुलाखत आहे. ती म्हणजे आपल्या महाडमध्ये, म्हणजे रायगड जिल्ह्यातील ऐतिहासिक महाडमध्ये 23 तारखेला जर्मनीवरून एक वऱ्हाड येणार आहे आणि ते लग्नासाठी इथं येणार आहे, कारण मुलगी जी आहे, नवरी आहे, ती आपल्या महाडची आहे. आणि या निमित्ताने आपण <clears throat> नवरी मुलीजवळ आज आपण थोडीशी बातचीत करणार आहोत की कशा प्रकारे हे लग्न जमलं आणि ते कशा प्रकारे आपल्याकडे <clears throat> भारतीय पद्धतीने किंवा भारतीय रीतिरिवाजाप्रमाणे, हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे लग्न करण्यासाठी कसे तयार झाले याबाबतची आपण माहिती घेणार आहोत. तर आज आपण आहोत आपले महाडचे प्रसिद्ध डॉक्टर माधव पवार साहेब यांच्या निवासस्थानी आणि त्यांचीच कन्या शलाका हिचाच हा विवाह समारंभ 23 फेब्रुवारी रोजी महाडमध्ये आयोजित करण्यात आला आहे. तर आपण जाणून घेऊया, जी <clears throat> नवरी मुलगी आहे तिच्याकडूनच या सगळ्या आगळ्या वेगळ्या या <clears throat> परदेशी नवऱ्याची आणि लग्नाची थोडीशी माहिती. मला सांग पहिल्यांदा की तुझं शिक्षण महाडमध्ये प्राथमिक झालं?
हो.
ते कुठल्या शाळेमध्ये झालं?
KES English Medium School.
तुझं पूर्ण नाव सांग.
शलाका माधव पवार.
त्याच्यानंतर तुझं पुढचं शिक्षण कुठं झालं?
माझं सिव्हिल इंजिनिअरिंग MIT पुण्यामध्ये झालं आणि मास्टर्स मी लँडस्केप प्लॅनिंगमध्ये केलं आहे जर्मनीमध्ये.
जर्मनीमध्ये.
हां.
मग जर्मनीमध्ये तू कधी गेलीस?
11 वर्षापूर्वी.
11 वर्षापूर्वी.
हा.
त्या ठिकाणी काय करतेस तू?
मी तिथे स्टेट लेवल गव्हर्नमेंट जॉब आहे माझा. तिकडच्या झोनिंग डिपार्टमेंटमध्ये मी सिटी प्लॅनर म्हणून काम करते, बिल्डिंग राईट्स आणि सिटी प्लॅनिंगमध्ये.
बरं, आता तुझं जे लग्न ठरलेलं आहे तो मुलगा जर्मनीमधलाच आहे.
हो.
त्याचं नाव मॅन्युअल आणि तो जर्मनीचाच आहे.
हो. हो.
तर त्याची ओळख तुझी कशी झाली आणि कधी झाली?
कॉलेज तिकडे मास्टर्स करतानाच आम्ही फ्रेंड्स थ्रू कॉलेजच्या नंतर पार्टीजमध्ये वगैरे भेटलो आणि त्याच्या थ्रू तशी ओळख झाली.
किती वर्ष झाली?
ओळखून आम्हाला 7-8 वर्ष तरी झाले.
लग्नाचा विचार कधी ठरला तुमचा?
2-3 वर्षापूर्वी.
2-3 वर्षापूर्वी.
<laughs>
लग्नाचा विचार करताना तू भारतीय आहेस, ते जर्मनी चे नागरिक आहेत, तर मग तुझ्या घरच्यांनी किंवा त्याच्या घरच्यांनी असा काय विरोध केला की लगेच सहमती दिली, असं काय झालं?
लगेच सहमती दिली, काहीच विरोध नव्हता. तो इकडे येऊन गेलेला, भेटले पण ते व्हॉट्सअपवरती तर बोलणं वगैरे चालूच होतं. त्यामुळे असं काही इंडियन आणि जर्मन असं काही वेगळं वाटलं नाही. बोलल्यानंतर आपलाच आपलाच माणूस आहे असं वाटलं. <laughs>
बरं, ते लग्न ठरल्यानंतर मग ते भारतामध्ये म्हणजे आपल्या महाडमध्ये करायला आणि ते पण आपल्या भारतीय पद्धतीने आणि हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे जे लग्न होणार आहे त्याबाबत त्यांचा होकार कसा मिळाला मग?
हा. आता त्यांनी त्याला मी इंडियन आहे तर मी हिंदू आहे ते तर ऑब्व्हियसली माहितीच आहे. त्यामुळे एक्सेप्ट केलं तर सगळंच एक्सेप्ट केलेलं आहे. असं काही नाही की हे नाही करायचं ते नाही करायचं. आम्ही तिकडे त्यांच्या रीतीनुसार लग्न केलं आणि मग इकडे आपल्या रीतीनुसार. त्याला ते मला पण तेवढीच क्युरिओसिटी होती त्यांच्या ह्याच्यात कसं होतं आणि मग त्याला पण तेवढीच होती. आणि मग इंटर कल्चरमध्ये लोक काय समजतं कसं होतं त्याच्या थ्रू पण मस्ती मजा वगैरे होते की काय फनी मिसअंडरस्टँडिंग होतात किंवा चेष्टा होते त्याच्यावरनं, कल्चरल डिफरन्सेसवरनं, त्याच्यामध्ये अजून मजा येते असं.
आणि मला सांग, आता जे आपला विवाह सोहळा आहे 23 तारखेला, तर साधारण जर्मनीवरून वऱ्हाड कधी येणार आहे आणि किती जण येणार आहेत त्याच्यामध्ये वऱ्हाडी?
काही काही लोक ऑलरेडी आले आहेत. ते इकडे अलिबागमध्ये बायसिकल टूर्स वगैरे करतायत. जर्मन्सना ट्रेकिंग, बायसिकल टुरिंग वगैरे खूप आवडतं. ते थोडे फिट, तसे फिट आहेत. तर ते काही काही लोक ऑलरेडी आलेले आहेत, काही काही लोक ऑलरेडी साऊथमध्ये आहेत, जे नंतर सगळे इकडे येणार आहेत. आणि सगळे फॅमिली आणि फ्रेंड्स मिळून 25 लोक वगैरे आले.
नवरा मुलगा कधी येणार आहे?
तो आज येणार आहे.
आज येणार आहे, म्हणजे आज जास्त खुश आहेस तू.
<laughs> हो. हो.
आणि दुसरं महत्वाचं म्हणजे जे आपल्याकडे लग्न होतं, विवाह सोहळा होतात भारतीय, त्याच्या पद्धती त्या तशाच होणार आहेत, काय काय होणार आहेत आणि ते सगळं त्यांना सांगितलेलं आहे.
हो, ते तसंच.
काय काय होणार आहे सांगितलं?
म्हणजे मेहंदी होणार आहे, तर तिथे मेहंदी फंक्शनमध्ये सगळ्यांनाच मेहंदी काढायला वगैरे आहे. मग डान्सेस होतील संगीतमध्ये आपलं जसं होतं तसं. मग हळदीला त्याला सगळं सांगितलंय, बाशिंग नाही, बाशिंग नाही, मुंडोळ्या लावतात आणि हळद लावतात, मग त्याचं मिनिंग काय आहे. नंतर मग विधीच्या वेळेस कन्यादान किंवा बहीण ते गाठ बांधते, सप्तपदी, ते सगळं सांगितलं आहे. त्यामुळे आणि ते सवासणींना जेवण वगैरे देतात तेही सांगितलं आहे, जे त्यांना पण ईगर होऊन ते पार्टिसिपेट करायचं आहे त्याच्यामध्ये. तर
मग त्या सगळ्या रीतिरिवाज ते पण करणार आहेत.
ते पण करणार आहेत, हो. आणि मग ते रीतिरिवाजासोबत छोटे छोटे जे गेम्स असतात की वरमाळा टाकतात तेव्हा उचलतात, तर ते त्याच्यासाठी पण खूप एक्सायटेड आहेत की आम्ही मानुएलच्या पाठीमागे उभं राहणार. तर तो ऑलरेडी 6 फूट लांब आहे, तर मला आता टेन्शन, <laughs> मला टाकता येणार की नाही.
कसं काय टाकणार तो?
<laughs> आणि शूज हे करतात, ह्याचे लपवले जातात, मग ते सगळं.
लपवले जातात.
आणि मग हे बोलतात युरोज मध्ये आम्हाला
म्हणजे ही सगळी पार्श्वभूमी तू अगोदरच सांगितलेली आहे.
सांगितलेली आहे. तर ते सगळे खूपच एक्साइट झालेले आहेत हे सगळं करायला.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.